मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये मोनिका आता विचारते, गट्टेवाडीला गेल्यानंतर पुढे काय घडलं? त्यावरती सुहानी म्हणते, जेव्हा मी त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले होते त्या बाईचं नक्की काय झालं ते पाहण्यासाठी, तेव्हा तेथे श्यामला भेटली होती आणि तेथे गेल्यानंतर मी त्या पेपरमध्ये पाहिलं तर त्या पेपरमध्ये बाईला तू उडवलं ना त्या बाईचा फोटोच होता. मला वाटलं होतं की ती बाई मेली नसेल, परंतु त्या बाईचा मृत्यू झाला होता. आता हे ऐकताच मोनिकाला धक्का बसतो. तेथे श्यामलाबद्दल देखील सुहानी सर्व काही मोनिकाला सांगू लागते की पेपरमध्ये सुद्धा बातमी ती छापून आली होती. त्यावरती आता मोनिका टेन्शनमध्ये येते. पुढे आता सुहानीला पोलीस विचारू लागतात, तुमचं काय काम आहे? ती सुहानी म्हणते, माझं वायलेट हरवलंय. तेव्हा लगेच तिची तक्रार लिहून घेतली जाते, परंतु सुहानी आता खोटं बोललेली असते, कारण तिला सत्य पडताळून घ्यायचं असतं. त्यावेळी श्यामलाला आता पोलीस म्हणत असतात की तुम्ही इथे का आलात बाई? अहो, आम्ही त्या लोकांचा शोध घेणारच आहोत. हे सर्व काही सांगून मोनिकाला ती म्हणते की मी तुला काही न सांगता तिकडे गेले होते, कारण मला त्या बाईची काळजी वाटत होती आणि तिला एक मुलगीसुद्धा होती. त्यावेळी मोनिका म्हणते, अगं हे सिक्रेट फक्त आपल्या दोघींना माहीत होतं, मग तू आता मला ब्लॅकमेल करतेस का? सुहानी म्हणते, हे बघ, मला पैशांची खूप गरज आहे, माझ्याकडे गाडी नाही, बंगलो नाही, काहीच नाही. अगं तू मला 25 लाख रुपयांची मदत कर फक्त, कारण मदत केली तर मी आपलं शांततेत आयुष्य तरी जगू शकेन. त्यावरती मोनिका आता म्हणते, तू मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करतेस का? तुझा स्वभाव कसा आहे मला माहीत नाही का? असं म्हणून ती सुहानीला खूप बोलते आणि म्हणते, जो तिथे ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे मी त्या बाईला उडवलं होतं, त्याचा प्रूफ आहे का तुझ्याकडे की मी तीच गाडी चालवत होते आणि मीच त्या बाईला उडवलं आहे? आजपर्यंत ही बातमी कुठेही लीक झाली नाही, ती आत्ता होणार आहे का? असं म्हणून ती सुहानीलाच खूप काही बोलते आणि म्हणते, तू खोटारडी आहेस ग, 25 लाख रुपयेसुद्धा तू आता विसरून जा. मी काय इथे लोकांना मदत करण्यासाठी एखादी ट्रॅव्हल एजन्सी उघडली नाही आहे. असं म्हणून ती आता जाऊ लागते. त्यावरती आता सुहानी म्हणते की I witness, मी त्या घटनेची I witness आहे. पोलिसांना मी जर तुझं नाव जाऊन सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तू यामध्ये अडकू शकते. तेव्हा मोनिका आता मागे पाहते आणि म्हणते, हे बघ सुहानी, अगं मी अडकू शकते तर तू सुद्धा यामध्ये अडकू शकते. जर मी तेथून पळून गेले तर तू कुठे गेली होतीस, असा प्रश्न पोलिसांनाही पडेल. आता सुहानी हसू लागते आणि म्हणते, माझ्यावर एवढ्या पोलीस केसेस आहेत ना, ही मामूली पोलीस केस माझ्यासाठी काहीच नाही, कारण आत्ता लोकांच्या ताटातलं उष्ट अन्न खाण्यापेक्षा एकदाचं सुटलेलं बरं असं मला वाटतं, म्हणून मी तुझ्याकडे मदत मागतीये. त्यावरती मोनिका म्हणते, नाही करत तुला मदत, तुला काय करायचं असेल ते कर. त्या दोघींमध्ये खूपच वाद होतात. मोनिका तिला मदत करण्यासाठी स्पष्टपणे नकार देते. पर्समधून एक पाकिट काढते, त्यामध्ये 1 लाख रुपये असतात. ती म्हणते, हे 1 लाख रुपये ठेव तुझं तोंड बंद करण्याकरिता. ती सुहानी म्हणते, हे बघ, प्रत्येकाच्या पापाचा घडा भरत असतो, आपल्याला त्या बाईचाच तळतळाट लागला असेल म्हणूनच माझी ही अवस्था झाली, परंतु मोनिका तू यातून सुटणार नाही, तुझी ही अशीच अवस्था होणार, मी तुला सांगते बघ. तेव्हा मोनिका आता रागातच गाडीत बसते आणि तेथून जाते. सुहानीला आता खूपच वाईट वाटतं. त्यानंतर सुहानी आता मल्हारच्या घरी आलेली असते. तिला मोनिकाला भेटायचं असतं. मल्हार तेथे असतो. तो म्हणतो, आपली शेवटची भेट कशी झाली होती तुला तर माहीतच असेल. त्यावेळी सुहानी म्हणते, मल्हार सॉरी. त्यावरती मल्हार आता निरंजन मामाला आवाज देतो आणि या सुहानीला काय हवं नको ते पहा असं म्हणतो. आणि आता पहिलाच लुक करून तेथे आलेली असते, त्यामुळे कुणालाच काही माहीत नसतं की तिची परिस्थिती नक्की काय आहे ते. मल्हार म्हणतो, मला एक कॉल करायचा आहे अर्जंट, मी जातो बाहेर, हे निरंजन भाऊ आहेत ना ते तुला चहा वगैरे पाहतील. सुहानी आता ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच तेथे आता स्वरा येते. तेव्हा स्वरा, काय गं झालं, तू कुठे चालली आहेस असं मल्हार विचारतो. तेव्हा आता तिला पाहताच इकडे सुहानीला हादरा बसतो. ती आता म्हणते की ही स्वरा कशी काय, तर स्वराज होता ना, असं अचानक कसं झालं असं म्हणून ती आता स्वराकडे पाहतच राहते. स्वरा तिच्याकडे पाहून हसत असते. मग त्यानंतर सुहानीला आता निरंजन मामा पाणी देतात, ती पाणी पिते. ती समोरून आता मंजुळा येत असते. मंजुळा मनातल्या मनात विचार करत असते, आता स्वराकडे जावं, तिच्या मनात साहेबरावाबद्दल असणारा गैरसमज दूर करावा, नाहीतर आमचं लग्न होणारच नाही आणि हा इथे कामत हाऊसमध्ये चिटकून बसेल. इकडे सुहानी विचार करू लागते, वैदेहीच्या मुलीचं नावसुद्धा स्वरा होतं, मला आठवतंय ना स्पष्टपणे. ती बाई सारखी म्हणत होती माझी नणंद मेली आहे, तिचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि कोणी मारला आहे काय माहीत. समोरून आता मंजुळा येत असते, ती सुहानी पाहते. आता सुहानीला तर खूप मोठा हादराच बसतो, धक्का बसतो की वैदेही जिवंत कशी काय, आता हे नक्की काय आहे मला तर कळतच नाही असा सुहानी विचार करत असते आणि मंजुळाकडे पाहत असते. मंजुळा सेम टू सेम वैदेहीसारखी दिसत असल्यामुळे तिचंच कन्फ्युजन होतं. आता तिला आठवत असतं जेव्हा मी, तो गाडीवाला आणि मोनिका हे तिघेही गट्टेवाडीकडे चाललो होतो तेव्हा मध्येच आता ही आली होती आणि तिचा ॲक्सिडेंट मोनिकाच्या हातून झाला होता. मोनिकाने तिला गाडीने उडवलं होतं. आता तिला हे सगळं काही आठवत असतं. तेव्हा आता आम्ही जेव्हा गाडीतून खाली उतरलो तेव्हा सर्वजण वैदेहीकडे धावत गेलो. आता मोनिका म्हणते, मी फिनिश होणार आहे, सुहानी चल आपण इथून जाऊयात. तेव्हा ड्रायव्हर आणि सुहानी म्हणत असतात की प्लीज नाही, ही अजून जिवंत आहे, हिला हॉस्पिटलाइज करूयात. परंतु त्यावेळी मोनिकाने काहीच ऐकलेलं नसतं. त्यावेळी मोनिका म्हणते, नाही चला पटकन, कुणी पाहायच्या आत आपण गाडीत बसूयात.
ज्याची गाडी असते त्या गाडीच्या ड्रायव्हरलाच आता मोनिका ब्लॅकमेल करते आणि म्हणते, हे बघ, ही माझी गाडी नाही आहे, ही गाडी तुझी आहे, तूच गाडी चालवत होता असं सर्वांना समजेल आणि तूच अडकशील जर तू कुठे तोंड उघडलं तर. आता तो ड्रायव्हर देखील आता खूपच घाबरतो, म्हणून तो मोनिकाचं सत्य देखील उघड करत नाही. हे सर्व काही आता सुहानीला आठवत असतं आणि वैदेहीची मदत न करता, ती जिवंत असूनही तिला हॉस्पिटलाइज न करता आम्ही तिघेही तसेच पुढे गेलो होतो. आता सुहानीच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, नक्कीच हा काहीतरी विचित्रच प्रकार आहे. मला तर कळतच नाही, मोनिकाने मला 1 लाख रुपयेसुद्धा दिले नसते जर तिने वैदेहीला घरात ठेवलं असतं तर. आणि मी जेव्हा तिला ब्लॅकमेल करत होते तेव्हा ती घाबरलीसुद्धा नसती. नक्कीच वेगळा काहीतरी मॅटर आहे हे सुहानीला समजतं. इकडे मंजुळा आता स्वराला समजावू लागते, स्वरा अगं तुझ्या टोपड्याबद्दल विचार करते ना, म्हणजे साहेबरावाबद्दल, तर तो तसा नाही आहे, तो खूप चांगला आहे. त्यावरती स्वरा म्हणते, माझा यावर अजिबात विश्वास नाही. तेव्हा आता मंजुळा म्हणते, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्याबरोबर नेहमी असणार आहे आणि तो टोपीवाला आहे ना त्याच्याकडे मी पाहूनच घेईल. तुला काय वाटतं, मी इथून कुठेही जाणार नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. तेवढ्यातच तेथे आता सुहानी येते आणि त्या दोघींचं बोलणं ऐकू लागते. तेव्हा मंजुळा आता स्वराला समजावत असते की बाळा, मी तुझी आई नाही आहे, ही आई म्हणजे वैदेही देवाघरी गेली आहे, तू तिचीच मुलगी आहे. सुहानीला सर्व सत्य समजतं, म्हणजे वैदेहीचा मृत्यू झाला आहे आणि तिची व मल्हारची मुलगी म्हणजे स्वरा आहे. आता हे सत्य ऐकताच आता सुहानीला धक्काच बसतो. तेव्हा ती विचार करू लागते. काही वेळाने आता तेथे मोनिका येते आणि सुहानीचा जोरातच हात पकडते. तिला विचारते, तुझी हिंमत एवढी झाली का इथे यायची? सुहानी म्हणते, हो होणारच ना, कारण तू त्या बाईला मारलेलं आहे, ती म्हणजे मल्हारची गर्लफ्रेंड वैदेही होती. तेव्हा हे सत्य ऐकताच आता मोनिकाला जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते, काय म्हणतेस, तुझं तुला तरी समजतं का? असं म्हणून ती आता पटकन सुहानीचा हात पकडते आणि रूममध्ये घेऊन जाते. रूममध्ये गेल्यावर आता तुला बोलायचं ते बोल असं आता मोनिका रागातच म्हणते. त्यावेळी आता सुहानी तिला ब्लॅकमेल करत म्हणते, आता मी तुला ब्लॅकमेल करणारच आहे मोनिका. अगं तू ज्या बाईला मारलंस ती बाई दुसरी तिसरी कोणीही नसून मल्हारची गर्लफ्रेंड होती आणि तू तिलाच मारून टाकलं. त्यावरती मोनिका म्हणते, अगं हे कधीही शक्य नाही, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा सुहानी तो पुरावा दाखवते. त्यावेळी आता मोनिका घाबरते, पण सुहानीला म्हणते, असं होऊच शकत नाही, कारण ही बाई तर माझ्याच घरात आहे. तेव्हा आता ती बाई म्हणजे मंजुळा आहे असं सुहानी म्हणते. मोनिकाची आता सगळीकडूनच कोंडी होते, समोर आता दुसरा कोणताच ऑप्शन नसतो, म्हणूनच ती आता खूप घाबरते.
मोनिका आता पार रडकुंडीला येते आणि म्हणते की सुहानी, अगं कुणालाही हे सिक्रेट सांगू नकोस प्लीज. सुहानी हसते आणि म्हणते, मला तुझा हाच चेहरा पाहायचा होता. हे सिक्रेट माझ्याजवळ आहे, आता तुला मला मदत करावी लागेल आणि यापेक्षा अजून खूप मोठं एक सिक्रेट आहे, ते मी तुला सांगू शकते, पण आत्ता नाही. तो बॉम्ब मी नंतर टाकणार आहे. तेव्हा मोनिका अजूनच घाबरते. त्या सुहानी पुढे लगेच गयावया करू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आणि पुन्हा मोनिकाला ब्लॅकमेल करत म्हणते, अजून एक बॉम्ब टाकला ना तुझं सगळं काही फिनिश होईल. मोनिका अजूनच घाबरते. त्यानंतर सुहानी आता स्वराला विचारते, मला एक सांग, तू मुलगा बनून का राहत होतीस? मल्हारला आता काय म्हणतेस? तेवढ्यातच मल्हार तेथे येतो. सुहानीचं सर्व बोलणं ऐकून तिच्यावर खूप जोरात ओरडतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.